तर नमस्कार मित्रांनो, तर नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर पाहू शकता आपला कांद्याला पाणी चालू आहे. तर आपला कांदा लावायचं चालू होतं काल, तर कांदा लावला आपला, तर गादी वापर राहिले पाहू शकता तुम्ही. रोप कसं आहे काय आहे कमेंट करा. आणि कांदा पाहू शकता तुम्ही, आणि कोण या बिल्डिंगला पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो आता सध्या तर तुम्हाला पण माहिती आहे कांद्याला भाव नाही, तर काय नाही आताच्या ब आता जर नाही भाव सापडला तर नंतर तर सापडा कांद्याला, म्हणजे उन्हाळा कांद्याला. तर आपलं पाणी इथलं चालू आहे, बाकीचं पाणी तिकडं निघून राहिलं ते पाहू शकता तुम्ही. तर तुम्हाला झूम करून दाखवतो मी, तिकडं आपले शेंग बिंग पेरले तिकडं, तर पाहू शकता तुम्ही. तर पाहिलं मित्रांनो, तर आता आपला कांदा बिंदा लावा बिवा गेला आता, आता काही ताण नाही, आता नुसतं पाणी भरायचं फक्त बस. सकाळमध्ये यायचं पाटा पाच वाजता पाणी भरायचं कांद्याला बस, दुसरं काहीच करायचं नाही. तर पाहू शकता आपलं असं गादी वापाई सट्टा केव्हा ना इथं कांदा लायच केव्हा ना मित्रांनो, सट्टा केव्हा ना हां, तर कांदा लायच केव्हा ना. तर मित्रांनो तुम्हाला लुक कसं काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा बरं का. आता जरा तब्येत चांगली बिंगली झाली बरं का, नाही तर तब्येत खराब होती, सलायाला लावायला गेल्या बरं का, काय फरक पडत नाही. तर मित्रांनो सपोर्ट करा मित्रांनो. आता काय ना नवीन नवीन रोज व्हिडिओ येणार, कारण तब्येत खराब होती त्यामुळं आले नाही व्हिडिओ, त्याच्या त्याच्यासाठी सॉरी बरं का. आणि नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा माझ्याकडनं, माझ्या यूट्यूब फॅमिलीला. तर पाहू शकता आपलं कांदा. तर आम्ही पंचतगंगा लावलेला आहे कांदा, म्हणजे तो लवकर निघून जातो तीन साडेतीन महिन्यामध्ये. तर आपला तीन साडेतीन महिन्यामध्ये निघून जाणार कांदा. तर आता सध्या जैनचा कांदा जास्त लोक पेरू राहिलं, त्याच्यासाठी मित्रांनो.
तर मित्रांनो पाय बाजरा गेला, पाणी बिणी लावून गेला आता. तर पाहू शकता तुम्ही साट्या बिट्या लावून गेल्या आपल्याला. तर ही बाय पाहत राहून गेली आपली, इकडे आपले केळे. तर बाय मित्रांनो, चला आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटतो आपण.